वजन चढवतो खालून.
हे आम्हाला बोजे चढवायला लागते ना.
जसं बोजा वजन तसं.
दहा रुपये किलो.
दहा रुपये किलो प्रमाणे.
तीस पस्तीस.
तीस पस्तीस. आणि ते नॉन स्टॉप नेतात का मध्ये स्टॉप घेतात?
नाही, उतरायला लागतं.
नाही, दस.
हो का?
उतरत उतरत जायला लागतं.
हाय मित्रांनो, आम्ही आता अ, मलंगगड चढतोय आणि मलंग चढल्यानंतर खूप दमलो आम्ही. आमचा तो राजाराम चौधरी हा आणि रमेश पारधी हा. रमेश पारधी एवढा दमला आहे का त्याला काठी घ्यायची वेळ आली.
तीन हजार फुट के ऊपर दरगाह है बाबा का नीचे से, और यहाँ पानी निकलता है हाजी मलंग बाबा के दरगाह। यही सही करामत है यहाँ पर सरकार। पाँच तारीख को उर्स है, यहाँ पर लाखों आदमी आते हैं, उनको पानी हर चीज़ का, पुलिस डिपार्टमेंट ये सब लोग हर चीज़ का यहाँ पर उसका सेवक करते हैं।
मंदिरात
ते बाबा होता इथे आमच्या समोर, ते तिच्या सपनेला आले ते बाबा, ते बनवला, ते बोला आम्हाला ते मारुती बंदी बनवतो. आम्ही बोले बनव बाबा, ते बनवला. ते हनुमान जयंती बनवला आणि ते वाढ.
तर तिकडं कामाला जातात, कोण दुसऱ्या घरात जातात. आपण जेव्हा नाश्ता करतात तिकडं काय करायचं? जाऊन थोडा धंदा करायचं, बसायचं, मग पैसे भेटतात.
ओळखताय का? येस. हाय गाईज, नमस्कार. मी गणपत वारगडा, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आज अ, मलंगगड या ठिकाणी आलो आहे आणि मलंगगडवर जाताना माझ्यासोबत माझे मित्र आहेत. अ, हे धामणेगावचे मित्र आहेत रमेश पारधी म्हणून, हे राजाराम चौधरी आहेत आणि एक इथले जे स्थानिक आपले कार्यकर्तेच आहेत आणि मित्रच आहेत, हे रवी हंबीर म्हणून आहेत. तर गेल्यानंतर इकडची जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसंच म मलंगगड मी अ, पहिल्यांदाच जातोय, तो इकडची माहिती अ, देता येईल आणि आपले जे आदिवासी बांधव आहेत यांचे जे काही व्यवसाय असतील त्या व्यवसायासंदर्भात देखील तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो नमस्कार. अ, मलंगगडवर जाताना अ, दोन दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणे भरणार आहे आणि या उत्सवासाठी अ, म्हणजे यात्रा, या यात्रेला अ, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील आहेत. आपण पाहतो या साईडला पोलीस अ, सर्व आपले अ, बंदोबस्ताला आहेत आणि खूप मेहनत घेतात ते. आणि आता आम्ही जातोय मलंगगडाच्या.
हाय गाईज, नमस्कार. मी अ, गडावर जाताना माझे मित्र आहेत अ, राजाराम चौधरी आणि रमेश पारधी, हे गॉगल घ्यायला या दुकानामध्ये थांबलेले आहेत. आणि एक बघू आता राजारामने कोणता गॉगल घेतलेला आहे तो आपण बघूया. राजाराम, कोणता गॉगल घेतला रे?
हो, हा घेतो पण
कितीला आहे गॉगल तो?
काय प्राईस काय समजली नाही अजून.
हा का? अजून काय अजून काय काय घेतलंय?
टोपी घेतली, टोपी.
रमेश शेठ, तुम्ही काय घेतलंय?
कॅप घेतली.
कितीला आहे ती कॅप?
मी काय बोलत नाही.
मग नुसतंच बघून घेतलंय, डोक्यात घालतंय. तर पाहतोय आपण ह्या दुकानामध्ये आहेत, अ, लहान मुलाची खेळणी आहेत. आणि मित्र राजाराम चौधरी आणि एक रमेश पारधी बघू काय घेतोय. त्यांनी तर टोपी एक घेतलेली आहे आणि एक गॉगल पण घेतलेला आहे. तर अ, बघू आता डबल आपण दुसऱ्या व्हिडिओकडे जाऊया. मित्रा नमस्कार. आम्ही अ, मलंगगडवर जाताना आम्हाला ह्या ठिकाणी गोंधळ दिसलेला आहे. तर गोंधळ तुम्हाला मी दाखवतोय बघा.
शिवमंगले सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौ
गोंधळी मलंग बाबाचे गोंधळी,
आई भवानीचे गोंधळी, दुर्गा माईचे गोंधळी, तांबेदान भक्ताला दे.
मलंग बाबा.
बाबा, गोंधळ कधीपासून चालू आहे तुमचा?
इथं म्हणजे आम्ही दिघे साहेबाचे म्हणजे आम्हाला बावन्न वर्ष झालंच इथं इथं गडावर. दिघे साहेब असताना त्या टायमाला आम्ही जुने म्हणजे इथं पहाडामध्ये देवीचा असा गोंधळ चालतो. रातना दिवस आमची म्हणजे सेवा चालू, बाबाचे गाणे म्हणतो आम्ही, मलंग बाबाचे, देवीचे, खंडोबाचे, आंबाबाचे.
भद्रेश्वरी.
मित्रांनो नमस्कार. आता आम्ही अ, मलंगगडच्या वाटेने जातोय, रस्त्याने जातोय आणि मलंगगडवरती जाताना हा गेट दिसला. या गेटवर असं लिहिलंय तर हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट म्हणून लिहिलंय. तर ह्या मलंगगडवर जाताना आपण बघितलं तर ह्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात राहतात आणि हिंदू धर्माचे बांधव देखील राहतात. आणि हे दोन्ही अ, धार्मिक बांधव एकत्र येऊन अ, पालखी अ, सोहळा मोठ्या अ, जोरात साजरी केली जाते. या ठिकाणी अनेक पर्यटन येतात आणि भाविक सुद्धा येतात आणि अ, जे मलंगगडचा जो इतिहास आहे या इतिहासाचा अद्भुत माहिती घेतात. आणि बघू आता आम्ही पण सुद्धा माहिती घेतोय. बाबा चला पुढे चला चला.
चला चला.
बाबा, तुमचं नाव काय?
जमील जमील शेख, जमील शेख.
जमील. बरं, तुम्ही राहायला कुठे आहेत?
दर्ग्याच्या बाजूला
दर्ग्याच्या बाजूला. दर्गा कुठे आहे?
मोठा दर्गा हाजी बाबाचा.
बरं, किती लांब आहे इथून?
इथून चार किलोमीटर आहे, चार किलोमीटर.
चार किलोमीटर. बाप, मग तुम्ही दररोजच जातात?
हां,
बरं, कसं आणि तिथं काय करता तुम्ही?
दुकान आहे माझं फुलाचं.
फुलाचं दुकान आहे.
हां, फुलाचा धंदा आहे.
बरं बरं बरं. किती वर्षापासून आहे ते?
माझे वडील आणि मी समजा शंभर वर्ष झाले.
शंभर वर्षे?
हां, आता माझं वय पण सेवन्टी फाय.
बरोबर. Seventy five.
हां,
हां हां. मग या ठिकाणी आता अ, दोन दिवसात सेवन्टी फाय.
सेवन्टी फाय, पंच्याहत्तर वर्ष.
बरं, मग तुम्ही दररोज एवढं चढताय, तुम्हाला त्रास जाणवत ना?
<laughs> बाबांची कृपा आहे.
हा <laughs> हो ना, बरं बरं. अ, अजून वरती किती दुकान आहेत?
हां, वरती वरती एकूण शंभरच्या शंभरच्या का शंभर शंभरच्या आसपास.
दुकान किती आहेत वरती? बापरे, शंभरच्या आसपास आहेत. हम्म, हम्म. म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं दुकान आहे.
वेगळी वेगळी दुकान.
अच्छा,
हॉटेल आहे, लॉज आहे.
लॉज पण आहेच.
हां, लॉज आहे, हॉटेल आहे.
बरं. हम्म,
फुलाचे दुकान जास्त करा फुलाचं.
हम्म.
कशा लांब लांब आहे.
हो. <laughs> हा मित्रांनो, आम्ही आता अ, मलंगगड चढतोय आणि मलंग चढल्यानंतर खूप दमलो आम्ही. आमच्यासोबत राजाराम चौधरी आहे हा आणि रमेश पारधी आहे हा. रमेश पारधी एवढा दमला आहे का त्याला काठी घ्यायची वेळ आली.
अभी छह दिन रहने का है आप? छह दिन छह तारीख, छह तारीख, तीन दिन, आज तो तीन हो गया।
आणि हे आम आम्ही जात असताना आम्हाला अ, वाटेत अ, सुरतवरून आलेली माणसं दिसलेत आणि त्याच्याकडे आमचा राजाराम चौधरी हा चर्चा करतोय, गप्पा गोष्टी मारतोय.
तीन छः छः को उतर जाएंगे मॉर्निंग में.
हे पाहतो आपण उजव्या साईडला.
हाँ, उन लोग का, हमारे वालों का तो घर है ना, कितने घर है यहाँ पे। है ना, वहाँ होटल भी है।
किधर हॉटेल है आपका?
हाँ हाँ, उन लोगों का है, उनका घर है।
हॉटेल है. मित्रांनो नमस्कार. आम्ही अ, मलंगगडावर जाताना आपले मित्र भेटलेत कुशिवली गावातले, नरेश झुगरे म्हणून. तर नरेश झुगरे ह्या ठिकाणी भेटल्यानंतर आम्ही त्याच्याकडे चर्चा करतोय. अ, नरेश, अ, हे काय डोक्यावर काय दूध आहे?
हा, बोल. हे दूध आहे. हम्म.
किती लिटर दूध आहे?
हे दहा लिटरचं दूध आहे, टोटल शंभर लिटर दूध.
शंभर लिटर. काय तुमचं दुकान आहे का कसं काय?
नाही, भाड्याने चढवतो आम्ही. खूप मेहनतने कष्टाने असे कमवतो. म्हणजे दिवसाला तीन फेरे, तीन राऊंड होते आमचे.
बरं बरं.
म्हणजे असं दिवसाला हजार बाराशे रुपये कमवतो आम्ही.
दिवसाला हजार ते बाराशे रुपये कमवता.
हा, दिवसाला.
बरं
पण ते खूप कष्टाचे काम आहे.
बरं. नरेश, तुझं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण दहावी झाले.
दहावी झालं. कुठल्या शाळेत होता काय?
डोक्याचे गाव, संत सावळाराम महाराज विद्यालय डोके.
बरं बरं. आता किती वर्ष झाले तुम्ही हा व्यवसाय करताय?
आता मला एक वर्ष झाले हा बिझनेस करतो मी.
बरं बरं. या व्य- व्यवसायामध्ये तुमचा काय अनुभव?
नाही, याच्यात मला काय असं वाटत नाही की म्हणजे हेच करावं, म्हणजे की मी म्हणजे जॉब शोधण्याचा प्रयत्न करतो, पण काय आपल्याला जॉब मिळत नाही, म्हणून या कारणाने मला हे करावं लागलं.
हं. बर बरं. नरेश, अं, तुम्हाला किती मुलं आहेत काय?
नाही नाही, लग्न वगैरे काही झालं नाही.
बरं, अजूनपर्यंत लग्न झालं नाही?
नाही नाही.
बरं, वय किती आहे तुमचा?
माझं वय आहे सव्वीस.
सव्वीस वर्ष का?
हो.
बरं. मित्रांनो नमस्कार. आपण बघितलं नरेश झुगरे आपल्या समाजातला बांधव आहे. त्याचं शिक्षण दहावी झालं आहे आणि एक तो कोणत्याही प आपल्या आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे ना लाजत नाही किंवा कमी पण वाटत नाही, तरी नरेश आपला स्वतःचा व्यवसाय म्हणून वाढवण्यासाठी इकडनं जे अ, बोजा म्हणतात ते बोजा ही मलंगगडावर चढवण्याचं काम करतात आणि त्याच्यातून त्यांना दिवसाला प्रत्येकी हजार ते बाराशे रुपये त्यांना कमाई होते. आम्ही मलंगगडवर आता थोड्याच वेळात पोहोचतोय. हा जो वरती जो दिसतोय ते मलंगगड आहे आणि मलंगगडाच्या <clears throat> जवळ गेलो किंवा वरती जर गेलो तर मलंगगडाच्या बाबतीत जेवढी माहिती आहे ती तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करतो. नमस्कार मित्रांनो, मी या ठिकाणी आलो अ, मलंगगडावर आणि मलंगगडावर गेले आल्यानंतर आपल्याला हे आपले अ, म्हणजे पनवेल तालुक्यातील जे मोदर गाव आहे आणि ते आपल्याला दिसत आहेत या व्हिडिओमध्ये. दादा, तुमचं नाव काय?
हर्षन पार मोदर
राहायला कुठं तुम्ही? आता सध्या कुठं राहतात?
येत किल्ल्या
इकडे मोठा किल्ल्या
किल्ल्यावर आहेत का? मावशी, तुमचं नाव?
कुशिवली.
तुमचं नाव?
मंद मंदना मुका तोरात कुशिवली.
वंदना. कुशिवल्याला राहतात का?
हा
मग या ठिकाणी तुम्ही बोजे नेण्याचं काम करता.
हा
हे बोजाचं म्हणजे काय साधारण किती पैसे भेटतात?
भेटतात पाचशे सहाशे, जसं पब्लिकचं भेटल्या दोन फेऱ्या झाल्या होतात हजार बाराशे रुपये.
हां, असं का?
हा, आमचे बारा महिने आम्ही तीस रुपयापासून इथून धंदा करतो आम्ही.
बरं बरं. दररोजचे असतात का सीझनलाच असतात?
हा, दररोजची दररोज आमचं ये- ये आता सीझनच आले सतरा जण
दररोजच्या असतात. आम्ही सीझन सीझन
सीझनला आहेत का?
आणि गाववाले मला केला कशी लोक बोजे उचलता कशी.
बरं, कमी किमतीमध्ये असं
हा, ते सगळं गाववाले नुकसान करता ही लोक.
नुकसान करतात, बरोबर. त्यामुळे म्हणजे तुमच्या ग- कामाचा परिणाम होतो.
हाय.
यहाँ पे कोई भी आता है बाबा का दर्शन करने, सलामी करने आते हैं ना, उनको रहने के लिए रूम देते हैं। इसका भाड़ा बेड़ा लेते नहीं। बाबा को एक चादर लेके चढ़ाना पड़ता है। जैसा चादर लेंगे वैसा मिलता है, तो वाला ग्यारह सौ वाला, पच्चीस सौ वाला, पाँच हज़ार वाला, ग्यारह हज़ार वाला सब मिलता है। रूम का भाड़ा नहीं, अटैच मांगता है अटैच रूम भी मिलता है अपने पास, और दूसरा सा, सादा भी है, सब है अपना। ऊपर कम बजट वाला आएगा तो ऊपर भी देते रूम, पाँच सौ रुपये में, चार सौ रुपये में। सिर्फ पाँच मिनट के रास्ते पे पीछे सुल्तान बाबा का दरगाह है।
अ, मी मलंगगडवर पोहोचलोय आणि मलंगगड पोहोचल्यानंतर मी आता हाजी सुलतान शाह बाबा अ, इथं आता पोहोचलोय आणि आता हाजी सुलतान शाह बाबा नेमकं मी तुम्हाला त्यात अ, जे हाजी मलंग गडावर मी पहिल्यांदा आलो, त्यामुळे मला फारसं एवढं काय माहीत नाही, पण जेवढं माहीत आहे तेवढं मी तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या मा- चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो.
फरवरी पाँच को उर्स है बाबा का।
ये पाँच तारीख को उर्स है, यहाँ पर लाखों आदमी आते हैं, उनको पानी हर चीज़ का, पुलिस डिपार्टमेंट ये सब लोग हर चीज़ का यहाँ पर उसका सेवा करते हैं। ये मलंग हाजी अब्दुल रहमान मलंग शाह बाबा का दरगाह है और इनकी सही करामत देखो तो यहाँ पर जो पानी मिलता है वो हाजी मलंग बाबा का मेन है, समझे। तीन हजार फुट के ऊपर दरगाह है बाबा का नीचे से, और यहाँ पानी निकलता है हाजी मलंग बाबा के दरगाह। यही सही करामत है यहाँ पर सरकार का। फ्री रूम मिलता है इधर, हमारा बाजू में गेस्ट हाउस है, खाली चादर खोल लो और रूम फ्री, पीने पानी, मुँह धोने पानी, लेटरिन बाथरूम, हर चीज़ का इंतजाम है। और दरगाह के सामने ही हम लोग की पहली दुकान है।
सर्विस रहता है सब, टॉयलेट बाथरूम, नहाने पीने का हर बात का समझो सहूलत बना हुआ रहता है उसका। जो भी बाबा के आशिक लोग आते हैं सरकार को चद्दर वगैरह पेश करते हैं, वो उन लोगों के लिए रुकने वगैरह के लिए अटैच रूम।
मित्रांनो नमस्कार. आम्ही मलंगगडवरील दर्ग्यातून जाऊन आलो आणि आता पुढे जातोय. तर पुढे जात असताना आपले हे आदिवासी बांधव मिळाले, तर त्यांच्याकडं आम्ही खूप सा साऱ्या चर्चा केली. चर्चा केल्यानंतर असं आठवलं का हे आपले मित्र आहेत आदिवासी बांधव, हे जव्हारमधले आहेत आणि हे सुद्धा आदिवासीच आहेत आणि ठाकर जमातीचे आहेत. तर आम्ही त्याच्याकडे चर्चा केलीच, पण आता डबल एकदा आपण त्यांच्याकडे जाऊया. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अंकुश लो लोबी.
बरं बरं. तुमचं गावाचं नाव?
बोगदा.
बरं. किती दिवस झाले तुम्ही इकडे आलेत?
चार दिवस झाले.
अच्छा. तालुका कोणता? जव्हारच ना?
नाही, वाडा.
वाडा. हा, अच्छा, वाडा.
पोस्ट पहिली, तालुका वाडा.
हां, किती लोक आहेत तुम्ही?
चार जण आहे.
चार जण आहे. तर हे या ठिकाणी कामानिमित्त आले आणि आता कधी जाणार?
हा. जत्रा झाल्यावर जाऊ.
जत्रा झाली. दरवर्षी येतात का याच वर्षी आले?
नाही,
याच वर्षी येतात ना? काय परिसर कसा वाट- वाटतोय तुम्हाला?
चांगला चांगला वाटतं.
चांगला वाटतं. मग इथं तुम तुम्हाला परमनंट नोकरी भेटली तर तुम्ही राहाल का इथं? <laughs> बरं, आम्ही आहे तर पनवेलवरून आलो.
हा.
आमचे जण ते मित्र आहेत आपला राजाराम चौधरी, मी गणपत वारगडा आणि रमेश पारदे आहेत ते. तर आम्ही सुद्धा जवळ असणार, पहिल्यांदाच आलो या मग मलंगगडावर आणि तुम्ही दिसला आणि तुमच्याबरोबर आम्ही चर्चा केली ना, खूप बरं वाटलं.
आम्ही हाजी मलंग दर्गा
हाय गाईज, आम्ही आता हाजी मलंगच्या टोकाशी आलोय आणि पाचपीर ह्या ठिकाणी आता जातोय. आमचे मित्र रमेश पारधी खूप थकलेले आहेत आणि राजाराम चौधरी ती त्याची एक मस्करी करतायत, मजा घेतायत. मात्र सकाळपासून हा रमेश पारधीने काहीच खाल्लं नाही आणि त्याला आता काठी घेऊन आता पुढे जाण्याची वेळ आले.
स्ट्रॉंग मध्ये आहे, स्ट्रॉंग. थोडा उतरवतो खाली आणि
आणि राजाराम त्याची खूप मस्करी करतोय आणि मी तो दोघांना समजवण्याचा प्रयत्न करतोय, कारण अशा ठिकाणी जातोय आम्ही का थोडंसं जरी पाय घसरलं तरी आम्ही डोंगरावरून कोसळून खाली जाऊ शकतो.
आता आम्ही चाललोय पाच पीर.
म्हणून यांना म्हटलं की तुम्ही काही मस्ती करू नका.
आणि एक पाचपीर या ठिकाणी पोचल्यानंतर पुन्हा तिथं त्या ठिकाणी स्पॉटवर जे काय घडतंय किंवा जे काय दिसेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत थोड्याच वेळात.
आणि हा आमचा रमेश पारधी, याला खूप सारं इथलं माहीत आहे, पण तो व्हिडिओ समोर याला घाबरतो, लाजतो तो आणि खूप दमलेला आहे. आता बघूया आमचे मित्र राजाराम चौधरी काय बोलतायत ते.
हाय मॅन, पोचतो इथं काय माहिती भेटते तू असं तुम्हाला पुढच्या व्हिडिओ ब्लॉग मध्ये आम्ही कळवतो.
आम्ही जवळपास सकाळी अकरा वाजेपासून चालत सुटलोय, तर आता जवळपास पाच वाजून गेले, पाच वाजून गेले तरी सुद्धा तरी सुद्धा आम्ही पोचलो नाही.
कम बारा कम बारा.
आणि आता पोचलोय म्हणजे जवळपास दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण आमचा किल्ला अं, हाजी मलंग गड पूर्ण फिरून होईल.
गणेश पण तो आया था मेरे साथ. वो देख ओए, नीचे देखना,
तुम्हाला
ए जाऊ दे रे, बोजा आहे त्याच्या डोक्यावर.
पत्थर पे तो बड़ा आलो.
अरे तुला
हे दोन हिरो घेऊन आलो. हे किल्ल्याची आम्ही सगळी माहिती, शूटिंग.
मामा काय बोजा का? कुठलं गाव तुमचं? करमेळी. हा, मग आम्हाला ओळखतो का नाही?
तिकडे जास्त येत नाही ना मग.
आम्ही येतो ना तुमच्याकडे तिकडं करमेळीला.
मग आता कामाला असत ना.
बरं बरं.
तुमचा बापू बापू आमच्या ओळखीचा आहे ना
बरोबर.
मामा? चल घाल.
यस, कसला स्पॉट आहे.
ओके, आम्ही आता रियारी घाटाला आहे. हो, घाट संपताच तुम्हाला पुढची पोझिशन दाखवतो.
अरे उतरण ठेवून ये.
हे आमचा डोकरा एक नंबरचा गँग माणूस. का ते गेले, त्याला वाटला का घोडा चाललाय. हाय गाई,
<laughs> आम्ही म्हणजे अकरा वाजता गड चढ मलंगगड चढायला अ, सुरुवात केली आणि पाच वाजले तरी देखील पोचलो नाही. पण आम्ही खूप म मस्ती करत आलो आणि एक अ, प्रत्येक हॉटेल आम्ही बसत आलो आणि पाणी नाश्ता करत आल्यामुळे आम्हाला एवढा टाइम झाला.
आमची चुकी झाली.
एवढं काय शक्यतो मलंगगडवर यायला काय एवढं काय टाइम लागत नाही. जर पूर्ण जर मलंगगड तर तुम्हाला बघायचं असेल तर साधारणतः दोन अडीच तीन तासामध्ये पूर्ण तुम्ही हाजी मलंगगड तुम्ही फिरू शकतात. मात्र आम्हीच थोडं म मस्ती करत आलो आणि त्यामुळे आम्हाला एवढा टाइम झाला.
भाई साहब भाई साहब एक मिनिट.
हाय मित्रांनो, आम्ही आता मलंगगड पूर्ण फिरून झालेला आहे आणि एक आता मलंगगडच्या पायथ्याशी आम्हाला पोहोचायचं आहे. म्हणजे आपली जी वाडी आहे, कुशिवली वाडी असेल किंवा इतर काही दुसऱ्या वाड्या असतील, पण तिकडे जात असताना आपले आदिवासी ज्या महिला आहेत, बांधव आहेत, ते आपल्याला इथे या ठिकाणी भेटले. अ, कुठे गेले होते तुम्ही?
हेलिपॅड होणार
हेलिपॅड बनवायला. ते कुठं बनवतात हेलिपॅड
या चष्म्या बनवतो.
आणि ते कशासाठी?
हे मंत्री येणार,
मंत्री येणार आहेत? कोण मंत्री येणार आहेत?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेब असं तुम्ही हजेरीशी गेलो होता म्हणजे मग पहिले?
नाही, मी सरकारी नोकर आहोत. मी हजेरी.
तुम्ही सरकार नोकर, तुम्ही आज हजेरीशी काय हजेरी आहे तुम्हाला काय?
त्यांना सांगितलं.
किती, चारशे का सहाशे?
पाचशे.
पाचशे. पाचशे रुपये.
वजन चढवतो खालून.
हे आम्हाला बोजे चढवायला लागते ना.
जसं बोजा वजन तसं.
दहा रुपये
दहा रुपये किलो प्रमाणे, तीस पस्तीस.
तीस पस्तीस.
आणि ते नॉन स्टॉप नेतात का मध्ये स्टॉप घेतात?
नाही.
उतरायला लागतं.
हो का,
उतरत उतरत जायला लागतं.
असं ना, बरं बरं. गेलो हे आपण अ, म्हणजे मलंगगडला जी सुरुवात झाली ते इकडं झाली आणि तो बस स्टँड आहे. आमची गाडी सुद्धा ह्याच ठिकाणी आहे.
आम्ही खूप दमलेलो आहोत.
किती असतं बांधणवाडीत बांधण त्याची बरीच वर्ष झालं.
बांधणवाडी का? किती वर्षापासून दुकान आहे? मग राहायला कुठं तुम्ही?
बांधणवाडीत राहिलं.
नाही म्हणजे हा बरं
दोन्ही मुलं कामाला जातात, दोन ती सुना घरात. आम- आपण हे जेवण नातपाय चालतात ती परत आपण काय करायचं?
बरं.
जाऊन थोडा धंदा दा- करायचं, बसायचं दोन पैसे कामाला लागून मग.
होय. ओळखताय का?
हो, वरगडा.
येस. बरं, अं, हाय मित्रांनो, मी आता मलंगगडावर आल्यानंतर अं, एक मित्र भेटलं, पण त्या तो मला ओळखतो मात्र मी नव्हतं ओळखलं. आणि एक त्याच्या आईकडे आम्ही चर्चा करत असताना अचानक ते आल्याने भेट झाली आणि त्यांनी ओळख दाखवली. बाबा असंच तू आमची एक ओळख दाखवत जाऊ आपल्या माणसाला, बरं वाटलं.
हम लोग अभी नीचे उतर रहे हैं और ये हमारी पार्टी है, हमारा पूरा ग्रुप.
ये मेरा अहमद मामा है.
ये लोग लाइक करो, कमेंट करो,
हम लोग को कोई डर नाम की चीज ही नहीं है हमारे अंदर.
ये पवन सिंह है,
का डर नाम का कोई चीज नहीं है.
वो आसिफ है.
हम आ गए इधर. Hi guys.
क्या बोलता सिराज, आ जाना भाई.
हाय भाई,
हम लोग ऊपर गए थे, अभी नीचे उतर रहे हैं हाजी मलंग से.
ये हमारे चिच्चा है.
लोग बहुत थक गया है, अभी कैसे तो नीचे आ रहा है.